सुगरणीसाठी नवीन 40 किचन टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. 1. कच्चा कांदा नेहमी दुपारच्या जेवणासोबतच खावा. रात्रीच्या वेळी कच्चा कांदा खाल्ल्याने तोंडाचा दुर्गंध वास येतो, त्याने डोकेदुखी होऊ शकते. 2. खूप सर्दी झाल्यास तळलेला लसूण खावा, सर्दीला लगेच आराम मिळतो. 3. लहान मुलांच्या त्वचेवर खूप कमी वयात पांढरे डाग होतात, ते होऊ नये यासाठी मुलांना हिरव्या पालेभाज्या व मुळा, गाजर, बीट, काकडी यांचे सलाड खायला घालावे. यांच्या सलाडातनं किंवा ह्या भाज्यांमधनं मुलांच्या शरीरात जीवनसत्व वाढण्यास मदत होते, परिणामी त्वचा व चेहऱ्यावर झालेले डाग कमी होतात. 4. बटाटे वडा घरीच तयार करायचा असेल तर बेसन पिठाचे मिश्रण भजी किंवा पकोडे बनवण्यासाठी तयार केलेल्या पिठापेक्षा थोडे सैलसर ठेवावे, त्याने बटाटे वडे खूपच क्रिस्पी होतात. 5. पुऱ्या तेलकट होऊ नये यासाठी पुऱ्या लाटून झाल्यावर 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवाव्या. 10 मिनिटांनंतर पुऱ्या तळल्या असता त्या तेलकट होत नाही. 6. भाजीसाठी ग्रेव्ही तयार करताना टोमॅटो संपले असतील तर टोमॅटोचं केचप देखील वापरू शकतात. 7. भाजीमध्ये दही टाकायचे असेल तर ते सुरुवातीला विस्करने छान फेटून घ्यावे. फेटलेले दही भाजीत टाकल्यावर त्याची ग्रेव्ही एकसारखी बनते. 8. भाजीमध्ये नेहमी जास्त पिकलेलेच टोमॅटो टाकावे, त्याने भाजीला चव छान येते. 9. शिरा म्हणजेच रवा म्हणजेच हलवा करायचा असला तर रवा भाजताना त्यासोबत 2 चमचे बेसन पीठ भाजून घ्यावे, त्याने हलवा किंवा शिरा खूपच जास्त चविष्ट बनतो. 10. कोणतीही डाळ किंवा आमटी कुकरला शिजवताना त्यात 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकावी, त्याने आमटीला म्हणजेच डाळीला खमंग स्वाद येतो. 11. पुलाव म्हणजेच व्हेज बिर्याणी बनविताना त्यात दुसरा वेगळा मसाला टाकण्यापेक्षा मॅगी मसाला टाकावा व सोबत थोडी काळे मिरे पूड टाकावी. या दोनच मसाल्यांनी पुलाव म्हणजेच बिर्याणी खूपच रुचकर होतो. 12. दुपारच्या जेवणात कच्चा कांदा खाल्ल्याने रक्त पातळ होण्यास मदत होते. 13. भगर, खसखस, सुके खोबरे नेहमी फ्रीजमध्ये ठेवावे. असे केल्याने त्यांना कीड लागत नाही. परंतु हे पदार्थ वापरताना 15 मिनिट आधी फ्रीजमध्ये बाहेर काढून ठेवावे व मगच वापरावे. 14. घशात असलेले इन्फेक्शन घालविण्यासाठी गरम किंवा कोमट पाण्यात हळद व मीठ टाकून दिवसातून 3-4 वेळा गुळण्या कराव्यात, घशाला भरपूर आराम मिळतो. 15. मंचुरियन किंवा व्हेज कोफ्ता यासारखे पदार्थ बनवून झाल्यावर भाज्यांचे पिळून काढलेले पाणी फेकून न देता पराठे अथवा चपातीचे कणिक मळताना ते पाणी वापरावे. 16. वेलची जास्त वेळ टिकवून ठेवण्यासाठी त्यात 1-2 लवंग टाकाव्यात किंवा टरफलासहित वेलची मिक्सरला बारीक करून घ्यावी, त्याने वेलची खूप जास्त दिवस खराब न होता टिकून राहते. 17. हिरव्या भाज्या चिरण्यापूर्वी स्वच्छ पाण्याने धुवून घ्याव्या, म्हणजे त्यातील जीवनसत्वे वाया जात नाही. तसेच पालेभाज्या कधीही जास्त बारीक कापू नये. 18. मिक्स व्हेज करताना किंवा पुलाव, बिर्याणी बनविताना त्यात टाकल्या जाणाऱ्या भाज्या नेहमी एकसारख्या आकारातच कापून घ्याव्या. असे केल्याने सर्व भाज्या एक सोबत व पटकन एकसारख्या शिजल्या जातात व भाजी व पुलाव दिसायला देखील छान दिसतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 19. कोणत्याही भाजीची ग्रेव्ही चवदार अगदी हॉटेलसारखी होण्यासाठी भिजवलेली काजूची पेस्ट टाकावी. सोबतच दुधाची मलाई देखील टाकावी. भाजीची चव खूप छान वाढते. 20. वर्षभर मिरची पावडरचा गडद लाल भडक रंग टिकून राहावा यासाठी मिरची पावडर बनविताना मिरच्यांना मोहरीचे तेल लावून कडक उन्हात वाळवून घ्या व मगच मिरची पावडर बनवा व शक्यतो 3 ते 4 महिने टिकेल इतकीच मिरची पावडर बनवावी. 21. केसांमध्ये होणारा कोंडा कमी करण्यासाठी एरंडेल तेल व खोबरेल तेल एकत्र समप्रमाणात घेऊन मिक्स करून घ्यावे व कोमट करावे. रात्री झोपण्यापूर्वी हे तेल केसांच्या मुळाशी लावावे. असे आठवड्यातून एकदा नक्की करावे. अगदी महिनाभरातच तुमची केस गळतीची समस्या, केसातील कोंडा, केसांची खुंटलेली वाढ यासारख्या अनेक समस्या कमी होऊ लागतील. 22. मूळव्याधीचा त्रास असणाऱ्या लोकांनी जास्त मसालेदार किंवा तिखट पदार्थ खाऊ नये. तसेच दररोज जेवणात चमचाभर तूप खावे. मूळव्याधीचा त्रास कमी होण्यास मदत होतो. 23. बेसन ढोकळा बनविताना तेलातच हळद टाकून मिश्रण एकजीव करून घेणे गरजेचे असते. त्याने ढोकळा लाल होत नाही. 24. खूप दिवसांचे उरलेले बाजरी किंवा तांदूळ किंवा ज्वारीचे पीठ कोमट पाण्यात मळून भाकरी करू शकतो किंवा 2 बटाटे उकडून सोबत तिखट, जिरे, ओवा, हळद, मीठ टाकून कोणत्याही पिठात मळून घ्या. त्याची थालीपीठं बनवा. हे थालीपीठं चवीला खूपच रुचकर तयार होतात. 25. हिरव्या पालेभाज्या नेहमी झाकण ठेवून शिजवाव्या. असे केल्याने जीवनसत्व भाज्यांच्या मध्ये शिल्लक राहतात. 26. आंबट चिंच वर्षभर कीड न लागता टिकून राहण्यासाठी चिंच साफ करून घ्या. त्याची टरफलं, चिंचोके, शिरा काढून घ्यावीत व नंतर त्या चिंचांना अर्धा चमचा मोहरीच्या तेलात मीठ मिक्स करून तयार मिश्रण चोळून घ्यावे. वर्षभर चिंचा खराब न होता राहतात. 27. बटाटे उकडताना ते पटकन उकडावे यासाठी बटाटे 2 तुकड्यात कापून घ्यावे, मग उकडावे. तसेच बटाटे उकडताना मीठ टाकावे, त्याने बटाट्याची चव वाढते. 28. नियमित हिरव्या भाज्या खाणाऱ्या लोकांना त्वचेसंबंधित कोणताही आजार होत नाही. 29. खोबऱ्याची चटणी बनविताना खोबऱ्यासोबत थोडेसे भाजलेले शेंगदाणे मिक्स करून टाकावे, त्याने चटणी चविष्ट व घट्ट देखील होते. 30. खोबऱ्याची चटणी बनविताना खोबऱ्यासोबत थोडेसे भाजलेले शेंगदाणे मिक्स करून टाकावे, त्याने चटणी चविष्ट व घट्ट देखील होते. 30. शेंगदाण्याची सुकी चटणी बनविताना फोडणीत थोडा कढीपत्ता टाकावा, त्याने चटणी खूपच रुचकर लागते. 31. कोशिंबीर मठ्ठा बनविल्यावर एकदम मीठ टाकू नये. ताक किंवा दही यामध्ये मीठ टाकून जास्त वेळ हे पदार्थ शिल्लक ठेवले तर त्यांचा आंबटपणा वाढतो. म्हणून ज्यावेळी आपणास या पदार्थांचे सेवन करायचे आहे त्याचवेळी सैंधव किंवा काळे मीठ टाकून हे पदार्थ प्यावे.
32. मेदूवडा खूप कुरकुरीत होण्यासाठी बारीक केलेल्या डाळीच्या पिठाच्या मिश्रणात 2 चमचे बारीक रवा टाकून मिश्रण एकजीव करून घ्या. मेदूवडा खूपच क्रिस्पी होतो. 33. फ्रीजला ओल्या हातांचे डाग पडू नये यासाठी फ्रीजच्या हँडलमध्ये एक कपडा अडकवून ठेवावा. फ्रीज उघडताना कपडा धरूनच फ्रीज ओपन करावा, त्याने फ्रीजला पाण्याचे किंवा ओल्या हाताचे डाग पडत नाही. 34. केसातील उवा कायमच्या घालवण्यासाठी खोबऱ्याच्या तेलात कापूर मिक्स करावा. तयार तेल केसांच्या मुळाशी लावावे, तसेच संपूर्ण केसांना लावावे. या तेलाने उवा मरतात व लिखा देखील मरतात. 35. मंद गॅसवर भाजीचा मसाला परतवला असता भाजीचा रंग व चव दोन्ही देखील वाढतात. 36. भाज्या काढलेल्या भांड्याचा वास निघून जाण्यासाठी कोमट पाण्यात मीठ व लिंबू पिळून त्या पाण्याने वास लागलेली भांडी धुवून घ्यावीत. भांड्यांना लागलेला कोणत्याही भाजीचा वास लगेचच निघून जातो. 37. सकाळी उठल्यावर साध्या स्वच्छ पाण्याने चेहरा धुवावा. असे नियमित केल्याने चेहऱ्यावर पुरळ होत नाही. 38. त्वचा तेलकट असेल तर गुलाबजल व मुलतानी माती तसेच कोरफडीचा गर मिक्स करून तयार केलेला पॅक चेहऱ्याला लावा. 15 मिनिट चेहरा तसाच ठेवून नंतर 15 मिनिटांनी थंड पाण्याने चेहरा धुवावा. असे नियमित आठवड्यातून एकदा करावे. या पॅकमुळे त्वचेचा तेलकटपणा कमी होतो व रंग देखील उजळू लागतो. चेहरा मऊ व मुलायम होतो. 39. जास्त जळालेले तेल पुन्हा भाजीला किंवा चपातीला लावण्यासाठी वापरू नये. 40. रव्याचे लाडू किंवा शिरा करताना त्यात थोडासा ओल्या नारळाचा खव टाकावा. असे केल्याने लाडू व शिरा स्वादिष्ट बनतात. आशा करते आजच्या या टिप्स नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठेतरी उपयोगी पडणाऱ्या आहेत. भेटूया नवीन टिप्ससोबत एका नवीन रेसिपी किंवा रेसिपी टिप्सच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र धन्यवाद.